सकाळी विराटच्या घरी लग्नाचा दिवस होता. विराटचं घर फुलांनी, रांगोळ्यांनी सजलेलं. सगळीकडे गडबड, धावपळ. पाहुणे, नातेवाईक मंडपात ये-जा करत होते. पिहूचं कुटुंबही कालपासून इथंच थांबलं होतं. पिहू आपल्या खोलीत तयार होण्यासाठी सामान लावत असते. स्नेहा तिच्या बाजूला होती. स्नेहा, दीदी, इकडे आल्यावर सगळं खूप वेगळं वाटतं ना? कालपर्यंत आपण पाहुणे होतो. आज तू या घरची राणी होणार आहेस. पिहू थोडं स्मित हास्य करत, पण मनात धडधड होते. पिहू, खरं सांगते, मनात सगळं एकदम मिस मिसळलंय. आनंदही आहे, थोडी भीतीसुद्धा आहे. दरम्यान हॉलमध्ये काकू, इतर स्त्रिया लग्नाच्या तयारीत गडबड करत होत्या. पिहूची आई थोडी कठोर आवाजात, पिहू, जरा लवकर तयार हो गं. इतकं संथ चाललेलं नाही आता. आज वेळेत सगळं व्हायला हवं. पिहू शांतपणे मान डोलावते, पण तिच्या चेहऱ्यावर लाजरी हसू उमटलेलं असतं. ती आरशात स्वतःकडे बघते, मनात हळूवार विचार करत, आजपासून माझं आयुष्य वेगळं वळण घेणार आहे. लग्न मंडपात पिहूची एंट्री. वाद्यांचा गजर, ढोल ताशांचा आवाज, शहनाईची गोड धून. मंडप फुलांनी, दिव्यांनी उजळून निघालेला होता. सर्व पाहुण्यांचे डोळे दरवाजाकडे खिळलेले. दरवाजा हळूच उघडतो. पिहू आत येते. तिने नेसलेली लाल गुलाबी सिल्क साडी मंद प्रकाशात सोन्यासारखी झळकत होती. बॉर्डरवर जड जरीकाम, त्यावर मोत्यांची नक्षी. मरून ब्लाऊज छोट्या मोत्यांनी सजवलेला, तिच्या सडपातळ अंगकाठीला खुलणारा. तिच्या गळ्यात कुंदनचा गळाभर हार, कानात झुंबर शैलीचे दागिने, नथ मोठी पण सुंदर, कपाळावर लाल बिंदी आणि साजेसा कुंकवाचा टिळा. हातभर हिरवा चुडा, मध्ये सोन्याच्या बांगड्या, केसात जुईच्या फुलांच्या गजऱ्याने सजवलेले. हलकासा सुगंध सगळीकडे पसरतो. पिहू घुंगटाने अर्धा चेहरा झाकून चालत येते. तिच्या चेहऱ्यावर हलकं स्मित हास्य आणि डोळ्यांत एकाच वेळी आनंद, संकोच आणि भावुकता होती. लूक साधा पण देखणा होता. तिच्या लाजऱ्या हास्यामुळे नवरीचा ग्लो अजून खुल खुलत होता. विराट मंडपात तो आधीच उभा होता. त्याने घातलेली क्रीम ऑफ व्हाईट शेरवानी सोन्याच्या जरी कामामुळे अधिक राजेशाही दिसते. खांद्यावर गडद लाल दुपट्टा, डोक्यावर लाल साफा, त्यावर सोन्याची कलगी, पायात क्रीम रंगाची मोजडी. डॅशिंग पण सोबर, वराचा रॉयल लूक देणारा. त्याचं व्यक्तिमत्व ताठ, डोळ्यांत स्थिरता आणि चेहऱ्यावर गंभीर पण मोहक स्मितहास्य.
विराटची नजर पिहूवर खिळते आणि क्षणभर वेळ थांबतो. त्याच्या नजरेत एकाच वेळी प्रेम, आदर आणि जबाबदारी दाटून आलेली दिसते. पिहू नजर खाली करते, पण तिचं हलकं स्मित हास्य त्याच्यासाठीचं मौन वचन देतं. दोघांच्या नजरा थोड्याशा भिडतात. सगळं वातावरण एक गोड भावनेने भरलेलं होतं. पिहू हळूहळू मंडपात येऊन बसते. मंडपात दोघे बसलेले असतात. फुलांच्या सजावटीचे वातावरण सुगंधी झालंय. सगळी मंडळी हसत गप्पा मारत बसलेली. पुजारी मंत्रोच्चार करत होते. वातावरणात आनंदाचं हलकं कंप पसरलेलं होतं. ती शांतपणे विराटकडे पाहते. तिच्या डोळ्यात थोडं संकोच होतं, थोडा आनंद आणि भविष्याबद्दलचा हलका ताण दिसतो. विराट तिच्या नजरेला भिडतो आणि हळूच एक दिलासा देणारं स्मितहास्य करतो. विराट हळू आवाजात तिच्या जवळ झुकून, घाबरू नकोस, आपण एकत्र आहोत, सगळं ठीक होईल. पिहू हसत पण डोळ्यांत पाणी दाटून येतं. मला अजूनही स्वप्नासारखं वाटतंय, पुजारी सांगतात. तेव्हा विराट तिचा हात हलकेच धरतो. हातावर थरथरत होतं. विराट आपला अंगठा हळूच तिच्या हातावर फिरवून तिला शांत करतो. कल्पना आणि स्नेहा खाली बसलेल्या होत्या. दोघी हसत पिहूकडे बसतात बघतात. स्नेहा डोळ्यांनी तिला स्माईल कर असं खूण करते. पिहू होटांवर हलकंसं स्मित हास्य आणते. आदित्य तोही भावूक होत बघतो आणि मनात म्हणतो, दादा, आज खरंच तुला तुझं सुख मिळालं. मंगलाष्टक सुरू होतात. ढोल ताशांचा आवाज, शहनाई वाजते. विराट परत तिला नजरेने सांगतो, मी आहे तुझ्यासोबत. पिहू डोळ्यांनीच हो म्हणते. दोघांच्या चेहऱ्यावर एक अव्यक्त विश्वास उमलतो. पिहू आणि विराट दोघेही मंडपात उभे राहत असतात. हातात हात, घरचे नातेवाईक सगळे उत्साहात दिसत होते. पंडितजी, आता फेऱ्यांना सुरुवात करूया. पिहू थोडं संकोचून विराटकडे बघते. विराट तिला हळूच नजरेने आश्वासन देतो. काव्या आणि स्नेहा हसत हसत फूल उधळायला तयार उभ्या होत्या. पहिला फेरा चालू होतो. विराट पुढे चालतो, पिहू त्याच्या मागे. मंगलाष्टक सुरू होतात. कुटुंबीय टाळ्या वाजवत होते. पिहूचा पाय थोडासा साडीला अडकतो. ती अडखळते. विराट लगेच हात घट्ट पकडतो. विराट हळू आवाजात, काळजी नको करू, मी आहे. दोन्ही बाजूचे नातेवाईक उभे राहून तांदूळ व फुलं टाकतात.
पिहूचे डोळे हलकेच खाली होतात, पण ती सतत विराटकडे चोरून बघत असते. विराट पिहूचा हात घट्ट पकडलेला, जणू मनातल्या मनात वचन देतोय. मंगलाष्टक संपतं. काव्या गोड आवाजात म्हणते, बाबा, आता आईला मंगळसूत्र घाला. सगळे हसतात. वातावरण अजूनही हळवं होतं. पुरोहित मंगळसूत्र हातात देतात. विराट पिहूच्या मागे उभा राहतो. पिहू डोळे मिटून बसते. तिच्या चेहऱ्यावर ताण, भावनांचा लहरीपणा होता. विराट संकोचून हळूवार हात थरथरत करत मंगळसूत्र तिच्या गळ्यात घालतो. ते क्षणभर दोघांचे डोळे भिडतात. पुरोहित थाळी देतात. विराट थोड्या संकोचाने पिहूच्या कपाळावर सिंदूर लावतो. पिहूचे डोळे पाणावलेले असतात, पण हसत असतात. मागे आई, बाबा, स्नेहा, आदित्य डोळ्यात अभिमान आणि आनंद होता. काव्या टाळ्या वाजवत म्हणते, ये, आता माझी आई सगळ्यात सुंदर दिसते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असते. लग्नाची सगळी विधी संपून आता विदाईचा क्षण आला होता. वातावरण भावूक झालं होतं. ढोल ताशे थोडे मंदावलेले. मंडपात फक्त जवळचे लोक होते. पिहू सजलेली, डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तिच्या आई वडिलांसोबत ती उभी असते. विराट बाजूला थोडा गंभीर, पण तिच्यासाठी स्थिर आधारासारखा होता. स्नेहा डोळ्यात पाणी घेत, दीदी, तुझ्याशिवाय घर रिकामं वाटेल. ती पिहूला घट्ट मिठी मारते. दोघींचे अश्रू थांबत नाहीत. आदित्य भावनिक होऊन स्नेहाकडे पाहत, काळजी नको करू. आता पिहू आमचं घर उजळवेल. वडील पिहूच्या डोक्यावर हात फिरवत, नेहमी आनंदी राहा बाळा. घरच्यांना सन् सन्मान ठेव. पिहू पुन्हा वडिलांना मिठी मारते. काव्या तिच्याजवळ धावत येते आणि तिचा हात धरते. काव्या निर्दोष चेहऱ्याने, पिहू आंटी, रडू नको ना. तू माझ्यासोबत राहणार ना आता? हा क्षण सगळ्यांना आणखी भावूक करतो. पिहू काव्याला मिठीत घेते आणि हसत रडत मान हलवते. शेवटी कुटुंबासोबत शेवटच्या वेळेस डोळ्यात पाणी घेऊन निरोप घेते. पिहू हळूहळू गाडीकडे नेली जाते. विराट तिच्या शेजारी उभा राहून आधार देतो. दोघे नवरा बायको म्हणून पहिल्यांदाच मंडपातून बाहेर पडतात.
गाडी थांबते. सगळे नातेवाईक आनंदात गोंगाट करत पिहूचं स्वागत करण्यास तयार होते. दारात सुंदर तोरण, रांगोळी, दिवे लागलेले, बँड वाजत होतं. पिहू कारमधून खाली उतरते. तिच्या डोळ्यात अजूनही आसवं दाटलेली होती. विराट तिचा हात हळूच धरून खाली उतरवतो. आई हसून, स्वागत आहे बाळा, आजपासून हे तुझं घर आहे. सासूबाई आरतीचा थाळा घेऊन उभी होते. पिहू संकोचाने पुढे येते. आरती ओवाळली जाते. पिहूला अक्षत आणि फुलं डोक्यावर घालतात. काव्या फुलांचा छोटासा गजरा घेऊन पळत येते. काव्या, आई, हे तुझ्यासाठी. पिहूचा डोळा भरून येतो. ती वाकून काव्याला मिठी मारते. आरतीनंतर पिहूला कलश लाथ मारून आत प्रवेश करायचं असतं. पिहू घाबरत उभी राहते. विराट त्याच्याकडे पाहून हलकं आवाजात म्हणतो, विराट, तुला काही काळजी करायची गरज नाही, मी आहे तुझ्यासोबत. पिहू हलकेसे मान डोलावते. ती पायाने कलश हलवते, तांदूळ सांडतो आणि ती सासरच्या दारात पहिली पावलं टाकली जाते. काव्या तिचा हात धरून आत घेऊन जाते. विराट तिच्या मागे हसत चालतो. आई पिहूला विराटच्या खोलीत नेते आणि तिला खूप प्रेमाने म्हणते, थकली असेल ना, आराम कर, मी विराटला पाठवते. आणि आई तिथून निघून जाते. पिहू हळूच स्वतःशी देवाचे आभार करत, आता खरंच नवीन सुरुवात झालीये. ती पलंगाच्या कडेवर बसते. हातातल्या चुड्या हलक्या आवाजात खणखणतात. तिचा चेहरा थोडा लाजलेला, थोडा भावूक. पिहू एक नजर खोलीत सगळीकडे फिरवते. खोली सुंदर सजवलेली होती. मंद प्रकाश, गुलाबाच्या पाकळ्या, हलकासा सुगंध, खिडकीतून थोडं चांदणं आत पडतंय. काही वेळाने विराट दरवाजा बंद करून आत येतो. तोही शेरवानीत होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद, पण डोळ्यात पिहूकडे पाहताना एक काळजी आणि जिव्हाळा होता. ती लाल रंगाच्या नववधूच्या पोशाखात होती. डोळ्यांत थोडं संकोच. विराट हलके हसून, माझ्या खोलीत आलीस आणि माझं घर खरंच पूर्ण झालं. पिहू डोकं खाली करते. तिच्या ओठांवर हलकंसं स्मित हास्य होतं. विराट जवळ येत बसतो. पिहू, आजचा दिवस तुला थकवून टाकला असेल ना? लग्नाची गडबड आणि सगळं सांभाळताना.
तूच धावत होतीस ना? पिहू नजरेत नजर न देता, हो, थोडा थकवा आहे, पण हलके हसून, मन मात्र शांत आहे. थोडा विराम होतो. दोघांमध्ये गोड शांतता पसरते. फक्त घड्याळाचा टकटक आवाज ऐकू येतो. विराट हळू आवाजात, पिहू, मला माहिती आहे तुझ्यासाठी ही नवीन सुरुवात सोपी नाहीये. तुझ्या आयुष्यात आधी जे काही झालंय त्यातून बाहेर पडायला वेळ लागेल. पण एक वचन देतो, मी तुझ्यावर कुठलाही हक्क गाजवणार नाही जोपर्यंत तू स्वतः मनाने माझ्याजवळ येत नाहीस. पिहूचं मन भरून येतं. तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती नकळत विराटच्या हातावर आपला हात ठेवते. पिहू, विराट, मला अजून खूप काही शिकायचं आहे तुझ्याबद्दल. पण एवढं नक्की आहे की तुझ्या शब्दांनी मला सुरक्षित वाटतं. विराट तिच्या डोळ्यांकडे पाहतो. त्याच्या डोळ्यांत प्रेम आणि आपुलकी स्पष्ट दिसते. विराट, आपण हळूहळू या नात्याला रंग देऊया. आज रात्री फक्त आपल्या आठवणींची सुरुवात करूया. तो उठतो, खिडकीजवळ जातो आणि पडदा हलकासा बाजूला करतो. चांदणं खोलीत अधिक पसरतं. मग तो पुन्हा पिहूकडे येतो. विराट हलक्या आवाजात, आज तुझ्या चेहऱ्यावरचं हे चांदणं आयुष्यभर जपावंसं वाटतंय. पिहू लाजून डोकं खाली करते. विराट तिच्या हातावर चुंबन घेतो. वातावरणात एक गोड आणि नाजूक भावना पसरते. अशा प्रकारे त्या दोघांच्या गंध नव्याचा सुरुवात होते. ही स्टोरी इथेच संपते. उद्यापासून एक नवीन स्टोरी सुरू सुरू होणार आहे. तर प्लीज सपोर्ट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.